Hallelujah.
मला या महिन्यासाठी जे काही देवाने प्रेरणा दिली आहे की
He's separated.
Hi sir.
की जरी आशीर्वाद आपल्याला मिळालेले असले, बरोबर, आपण आशीर्वादित लोक आहोत, पहिली गोष्ट. जे जे प्रभू ख्रिस्तावर विश्वास ठेवत आहेत ते आशीर्वादित आहेत, बरोबर. आणखी आपल्या रोम दहा दहा नुसार अंतःकरणात विश्वास ठेव, मुखाने कबूल कर म्हणजे तुझे तारण होईल. आणि आपण प्रभू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्याद्वारे आशीर्वादित झालेलो आहोत, तारण आपण प्राप्त केलेलं आहे. पण ते आशीर्वाद मिळवणं जेवढं सोपं आहे त्यापेक्षा ते आशीर्वाद टिकवणं फार अवघड आहे. हालेलुया.
Praise the Lord.
आणि ह्या वचनामध्ये दिलेलं आहे, पुढचे पूर्ण हा पॅराग्राफ जर वाचला तर तुम्हाला ह्याचं हेडिंग मिळेल, विजय प्राप्तीस आवश्यक असा करावयाचा प्रयत्न. आणि ह्या पॅराग्राफमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की शर्यतीत धावणारे पुष्कळ आहेत आणि पण ज्याला पैज जिंकतो तो एकच आहे. आणि ते अविनाशी नाशवंत मुकुट मिळवण्यासाठी धावत आहेत, पण आपण तर धावत आहोत ते अविनाशी मुकुट मिळवण्यासाठी धावत आहोत. आणि इथं शेवटच्या वचनामध्ये आपण जे मनन करत आहोत, तर मी आपल्या शरीराला बुखलून त्याचा दास करून ठेवतो आणि असे न केल्यास मी दुसऱ्यास घोषणा केला केल्यावर कदाचित मीच अपात्र ठरेल. हालेलुया.
Praise the Lord.
आणि जेव्हा ह्या वचनामध्ये, ह्या पॅराग्राफमध्ये आपण पाहतो, पौल उदाहरण देत आहे की आपण जो घोषणा केल्यावर, आपण विजयाची घोषणा केल्यावर, आपण तारणाची घोषणा केल्यावर, आपण सुवार्तेची घोषणा केल्यावर, आपण वचनाची घोषणा केल्यावर, आपण शांतीची घोषणा केल्यावर, आपण आरोग्याची घोषणा केल्यावर, जर आपण आपल्या शरीराला दास करून ठेवलं नाही, आपल्या शरीराला आपल्या ताब्यात ठेवलं नाही, तर काय होईल? कदाचित आपण घोषणा केल्यावर आपण स्वतःच त्यातून अपात्र होऊ. Hallelujah.
Praise the Lord.
Praise Lord.
Hallelujah.
कदाचित आपण घोषणा करतोय, कदाचित आपण तारण प्राप्त झालेले लोक आहोत, आपण आशीर्वादित लोक आहोत, आपण घोषणा करत आहोत, पण कदाचित छोट्याशा प्रसंगाने, छोट्याशा शारीरिक दुर्बलतेमुळे किंवा शारीरिक एक छोट्याशा चुकीमुळं, पापामुळं कदाचित आपण घोषणा केल्यावर कदाचित आपणच त्यातून अपात्र होऊ. हालेलुया. आपल्याकडे उदाहरण आहे, दाविदाचं उदाहरण आहे, बरोबर. दावीद एवढा निवडलेला असताना एक चुकीची थोडीशी गोष्ट त्यांनी पाहिली आणि त्यांनी आपल्यावरती आणि आपल्या घराण्यावरती शाप ओढून घेतला. हालेलुया.
Samson इतका देवाचा नाजीर होता, पण शास्त्र सोळावा अध्यायामध्ये पाहतो एक चुकीच्या संगतीच्या नादी लागून त्याने आपले जे काही सिक्रेट होतं आपल्या आशीर्वादाचं, आपल्या अभिषेकाचं, ते श-, शत्रूला सांगितलं. म्हणजे आपल्या त्या स्त्रीला सांगितलं, स्त्रीने ते शत्रूंना सांगितलं, पलिष्ठांना, आणि त्यांनी त्याची जे काही शक्ती होती मुंडन केलं आणि त्याची शक्ती नाहीशी झाली. कशामुळे झालं हे? कारण शरीराला दास करून ठेवलं नाही. मी पाळक साहेबांचा मेसेज रात्री बारा साडेबाराच्या सुमारास पाहिला आणि पहाटे चार पासून मी प्रार्थनेमध्ये होतो. हालेलुया. पहाटे चार पासून मी प्रार्थनेत होतो की देवा या महिना आशीर्वादाचा जाऊ दे, ह्या महिन्यासाठी वचन दे, वचन दे आणि देवाने वचन दे की आपल्याला शरीराला दास करून ठेवणं गरजेचं, शरीरावर ताबा ठेवणं गरजेचं आहे. कारण की, अं, गलती पाचवा अध्याय पहिलं वचन वाचूया, एक दोन तीन वचनं वाचून आपण थांबणार. गलती पाचवा अध्याय पहिलं वचन, गलती पाच एक सापडते वाचतो मी. आपणाला स्वातंत्र्य असावे, बरोबर,
गलती.
पावसाने पानात
गलती पाच एक,
फिर हां, तिकडं असेल गलती.
इसकराच गरज.
हा, बस हे ना.
ठीक आहे, वाचतो मी. आपणाला स्वातंत्र्य असावे म्हणून ख्रिस्ताने आपणास स्वतंत्र केले, यास्तव स्थिर राहा आणि दास्याच्या जोबाखाली पुन्हा सापडू नका. आपण एकदा ते पाप सोडून दिलेलं आहे, ते देहाची कर्मे आपण सोडून दिलेले आहेत. ठीक आहे, देहाची कर्मे काय आहेत? गलती पाचवा अध्याय आणि चौदा वचनात आपण पाहू शकतो देहाची कर्मे. देहाची कर्मे तर उघड आहेत, ती जाल कर्म, अशुद्धपणा, कामातुरपणा, मूर्तीपूजा, चेटके, वैर, कलह, मत्सर, राग, तट फुटी, मतभेद, पक्षभेद, हेवा, दारूबाजी, रंगेलपणा आणि अशा इतर गोष्टी. याविषयी जे पूर्वी तुम्हाला सांगून ठेवले आहे तेच पुन्हा सांगतो की असे करणाऱ्यांना देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही. खूप महत्वाची गोष्ट आहे. जरी तुम्ही तारणाची घोषणा केलेली आहे, जरी तुम्ही स्वतःला व इतरांना तारणाची घोषणा केलेली आहे, सुवार्तेची घोषणा केलेली आहे, जरी तुम्हाला आता तारण मिळालेलं आहे, जरी तुमचा बाप्तिस्मा झालेला आहे, पण ते टिकवून ठेवणं फार महत्वाचं आहे. पुन्हा त्या दास्यामध्ये न जाता आहे त्या स्वातंत्र्यामध्ये, तारणामध्ये, अभिषेकामध्ये टिकून राहणं गरजेचं आहे आणि त्या देहाच्या कर्मापासून दूर राहणं गरजेचं आहे.
ठीक आहे, आपण प्रभूवर विश्वास ठेवण्याआधी ते देहाची कर्मे करत असू, बरोबर, विश्वास ठेवण्याआधी. पण आता विश्वास ठेवल्यानंतर पुन्हा आपल्याला ती देहाची कर्मे करायची नाही, पुन्हा त्या बंधामध्ये आपल्याला जायचं नाही आहे, पुन्हा त्या दास्याच्या जुबाखाली आपल्याला सापडायचं नाही आहे. आता जर तसं सापडलो, जर आपण शरीराला दास करून ठेवलं नाही तर कदाचित शरीर म्हणेल चला आपण एखादं व्यसन पुन्हा करू, चला आपण एखादं पाप पुन्हा करू. कारण की सर्वात जास्त पाप हे शरीराद्वारे होतात आणि देव आपल्या शरीराला देवाचे मंदिर म्हणतो. हालेलुया. त्यामुळं पुन्हा आपण त्या दास्यामध्ये न पडणं, पुन्हा ते आपलं जे अभिषेक आहे तो न गमावणं हे फार महत्वाचं आहे. आणि स्पेशली युवा पिढीसाठी हे वचन आहे. हालेलुया. कारण की तरुणपणाच्या वासनापासून दूर पळ असं देवाचे वचन म्हणतं. जर तरुणपणाच्या वासनापासून दूर पळायचं आहे तर ते देवाच्या वचनाच्या पालनाने शक्य आहे. स्तोत्र एकशे एकोणीस एक.